रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग चोवीसावा. जनविजन झाले आम्हा विठ्ठल नामा प्रमाण, पाहे तिकडे माय बाप विठ्ठल आहे रखुमाई. वनपट्टण एक भाव अवघा ठाव सरता झाला, ठाव नाही सुख दुःखा नाचे तुका कौतुके. नामसंकीर्तन ह्या एकाच साधनाने जन व वन विठ्ठलरूप झाले आहेत. जिकडे पहावे तिकडे मायबाप विठ्ठल रखुमाई आहेत असेच माझ्या अनुभवाला येत आहे. त्यामुळे अरण्य आणि नगर यांना एकरूपता आली आहे. एवढेच काय, पण सर्व स्थाने आम्हाला पूज्य झाली आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, आता माझ्या चित्तात संसारातील सुखदुःखांना वाव नाही, म्हणून मी नामसंकीर्तनाच्या आनंदाने नाचतो उडतो. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.